हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताईंना, दादांना तसेच काकू काकांना स्वागत आहे तुमचं Abhis sweet family YouTube चॅनलमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर सगळीकडेच पाऊस भरपूर झालेला आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि सध्या नवरात्र सगळीकडेच उत्साहात साजरी होत आहे. तर नवरात्र म्हटलं की देवीचं दर्शन आलंच. तर मग आम्ही दर्शनासाठी निघालेलो आहोत. मी दरवर्षीच देवीची ओटी भरत असते आणि त्याच्यासाठी आम्ही मंदिरामध्ये आलो. तर मी सकाळीच म्हटलं होतं जावं, परंतु दुपारनंतर खूप गर्दी राहते. तर 10:30-11च्या दरम्यान आम्ही आलो, तरी तेव्हासुद्धा खूप अशी गर्दी झालेली होती, कारण आजूबाजूचे खेडे तसेच जिल्ह्याच्या बाहेरीलही लोक ह्या दर्शनासाठी येतात. तर खूप मोठं महात्म्य आहे या देवीचं. तर खूप मोठे लोक आलेले होते. मंदिरही खूप मोठं आहे पहा. तर लाईनमध्ये दर्शन चालू होते. लाईन मोडून दर्शन अलाउड नव्हतं, कारण कडक पोलीस बंदोबस्त होता. आणि मग आम्ही ओटीचं सामान मी घरून घेऊन आले होते, फक्त प्रसाद घेतलेला मी. तर दर्शन वगैरे झालं, ओटी भरून झाली देवीची. आणि हे पहा मंदिरासमोर सुंदर अशा दीपमाळा आहेत मोठमोठ्या, खूप छान आहेत. इथे मी दीप प्रज्वलन केलं, बऱ्याच बायकाही करत होत्या. आणि ह्या देवीची यात्राही भरत असते पहा नवरात्रीत. अजून तयारी सुरू होती यात्रेची, अजून तंबू वगैरे लागलेले आहेत, स्टॉल वगैरे नाहीत लागलेले अजून. तर ही यात्रा 4-5 दिवस राहते पुढे. तर त्याचाही व्हिडिओ मी नक्की यूट्यूब चॅनलवर अपलोड करीन, कारण खूप मोठी यात्रा भरते ही. आणि आम्ही घरातून जेव्हा सकाळी निघालो तेव्हा पाऊस नव्हता, परंतु पावसाचं वातावरण होतं, केव्हाही पाऊस येऊ शकतो. तर मग दर्शन वगैरे झाले आमचे, तर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि निघतानाच रस्त्यावर आम्हाला पाऊस लागला पहा, कारण खूप छान वाटलं पण पावसामध्ये भिजून मस्त वाटलं. दर्शन वगैरे झालं देवीचंही. तर घरी आलो. मग घरी आल्यावर घरातलेच कामं आवरून घेतले मग राहिलेले आणि इथे अनुश्री डान्स करत आहे पहा. कारण सध्या नवरात्र उत्सव असल्यामुळे आसपास देव्या चालू बसवलेल्या आहेत, तर तिथलं गरब्याचं डान्स वगैरे गाणे ऐकू येतात, तर त्याच्यावरच ती नाचत राहते पहा. या डान्सचा व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवर, तो नक्की चेकआउट करा. आणि स्वयंपाक संध्याकाळ झालेली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथेच एंड.